अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना आता सावधान होण्याची गरज आहे, कारण की आता यांच्यासोबतच तुमच्यावर सुद्धा कार्यवाही होऊ शकते. आता नेमकी कोणती कारवाई होणार आहे, कशाबद्दल होणार आहे, काय आहे, सर्व माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तर अदितीताई तटकरे यांनी विधानसभेत काय म्हटलं आहे नेमकं आणि त्याचबरोबर विधानसभा अध्यक्ष आहेत यांनीसुद्धा या गंभीर प्रकरणामध्ये त्या प्रश्नचिन्ह उभं केलेलं आहे. अदितीताई तटकरे यांना आदेशसुद्धा दिलेले आहे. त्यामध्ये नेमकं कोणते आदेश देण्यात आलेले आहे आणि प्रकरण काय आहे नेमकं सर्व काही समजून घेणार आहोत. अदिती तटकरे यांनी काय माहिती दिली आहे आणि काय बोलले आहेत सर्व काही जाणून घेणार आहोत. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि जाणून घेऊया संपूर्ण माहिती काय आहे. तर थेट लोकसभेमधून अदितीताई तटकरे काय म्हणाल्यात बघूया.
आधीच अंगणवाडी सेविकेच्या ते निदर्शनास आली आणि त्यामुळे ही कोणापर्यंत अशा पद्धतीचं पोचली नाही, ती दक्षता अंगणवाडी सेविका आणि यंत्रणेने निश्चितपणाने दाखवली.
मंत्री महोदया, एकच मिनिट, एकच मिनिट. मंत्री महोदया, हा जो विषय आहे हा शेवटी लहान मुलांच्या आरोग्याशी संबंधित आहे, त्यांना देणाऱ्या आहाराशी संबंधित आहे. वारंवार प्रत्येक वर्षी कुठे ना कुठे अशी घटना आपल्याला आढळून येते. आपण जेव्हा असे कॉन्ट्रॅक्ट देतो फूड सप्लाईजचे, त्यावेळेला आपण ब्रँडेड एखाद्या कंपनीला न देता हे साधारण कुठच्या तरी कंट्रॅक्टरला देतो, त्याच्यावरती कुठचाही निर्बंध नसतो, त्याला त्याच्या रेप्युटेशन बद्दल कुठची फिकर नसते. आपण जर एखाद्या ब्रँडेड कंपनीला हे दिलं तर किमान त्याला त्याच्या ब्रँड व्हॅल्यूची किंमत असते, तो काळजी घेतो. तर शासन या संदर्भात विचार का नाही करत की आपण कॉन्ट्रॅक्ट देतानाच एखाद्या रिस्पॉन्सिबल एंटिटीला द्यायला पाहिजेत? या विषय शासनाने गंभीरपणे घ्यायला पाहिजे.
हे खरं आहे की त्या पॉकेटामध्ये अवशेष होते. तो उंदीर आपण उंदीर घुस काय ते असेल, तो आपण घुसला होता स्वतःहून की मी आता इच्छेनं पाकिटमध्ये जातो असं म्हटलं होतं काय उंदराने घुशीने? हे जे सांगलं जातं याचं उत्तर जे आहे म्हणजे तुम्ही विचार करा. आणि दोन ठिकाणी लॅबमध्ये नमुने पाठवल्यावर ते चक्क नकार देतात. या दोन्ही लॅब कुणाच्या? महाराष्ट्र शासनाच्या. अशी कशी हिंमत होते त्यांची? म्हणजे याच्यात काय समजायचं? दोन्ही लॅबनी नकार देणं त्याच्या मागचा उद्देश काय? मग ते लॅब कार्यवाही पात्र आहेत का? सरकार त्यांच्यावर कारवाई करेल का? कारण शासनाच्या लॅब आहे. असे नमुने न तपासता आम्ही स्वीकारू शकत नाही, आम्हाला मान्य नाही, आम्ही करू शकत नाही वगैरे कसं म्हणू शकतात? आणि तुमच्याकडे काही पर्याय तर नाहीच आहे आता. या दोन लॅब, एक मुंबईची आणि पुण्याची लॅब सोडली तर तिसरा पर्याय नाही. म्हणून माननीय अध्यक्ष महोदय, आपण जे म्हणालात की अत्यंत गंभीर असा विषय आहे, आरोग्याशी संबंधित आहे, लहान बालकांच्या आरोग्याशी संबंधित विषय आहे की यावर जे अवशेष सापडले खरा आहे तुम्हाला सांगतो, आणि त्याचे फोटो पण आहेत.
त्या पॉकेटमध्ये पाठवून ते फोटो व्हायरल पण झाले. ते उंदरासारख्या प्राण्यांचेच फोटो आहेत. म्हणून मला आता मी काय उत्तर आपल्याकडून अपेक्षित आहे, म्हणजे असं विचाराल तुम्ही, मला एकच उत्तर अपेक्षित आहे की ह्या लॅबमध्ये न तपासणाऱ्या लॅबवर कारवाई करणार का? पहिला प्रश्न. त्यांनी का नकार दिला याचं उत्तर आम्हाला पाहिजे. दुसरा प्रश्न असा की हे जे आपण इतर पाकिट खाण्यायोग्य आहेत, पण हे जे पाकिट आहे, ज्या पॉकेटमध्ये हे औषध सापडले त्या पॉकेटमधला जोपर्यंत रिपोर्ट येत नाही तोपर्यंत खाण्यात योग्य आहे की नाही हे कळणार नाही, म्हणून याची तपासणी आपण करणार का? तिसरा महत्वाचा प्रश्न की याला जबाबदार कोणाला धरणार? पुरवठादाराला धरणार, अंगणवाडी सेविकेला धरणार, वाटप करणाऱ्या, की गावातल्या सरपंचाला वगैरे कोणाला बळी देणार? कोणावर जबाबदारी फिक्स करणार असा प्रकार होत असेल तर हा गंभीर विषय आहे. त्यामुळे स्पेसिफिक मला उत्तर असं आहे की तुम्ही जबाबदारी कोणावर निश्चित केली काय? कारण प्रश्न टाकून आता 1.25 महिना होतो, आतापर्यंत व्हायला पाहिजे, ते उत्तर अपेक्षित असतं आम्हाला, एक महिन्याच्या पूर्वी आम्ही टाकतो. त्यामुळे तुम्ही कारवाई कोणावर फिक्स केली का, की किती दिवसात करणार आहात, हा मला याचं उत्तर आम्हाला अपेक्षित आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, आपण त्या ठिकाणी सूचना केल्यानुसार खरं तर जी काही टेंडरची प्रक्रिया आहे ही सर्व जे लीगल ऑप्शन्स आहेत आणि त्या ठिकाणी ज्या काही त्या संदर्भातले निकष आणि नियम दिलेले आहेत त्याला अनुसरूनच आणि उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या ज्या काही या प्रक्रियेच्या संदर्भातल्या सूचना आहेत त्या सूचना सर्व धरूनच ही टेंडर प्रक्रिया जी आहे ती केली जाते. पण आपण सूचित केल्याप्रमाणे त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही विभागाच्या माध्यमातून खरं तर उच्चस्तरीय समिती याचे सर्व निकष आणि नियम हे ठरवत असतात, पण तरी सुद्धा आपण या ठिकाणी सूचित केल्याप्रमाणे विभागाच्या वतीने आम्ही उच्चस्तरीय समिती पुढेही या संदर्भातल्या आपल्या सूचनेनुसार प्रस्ताव हा ठेवू. त्याचबरोबर सन्माननीय सदस्य महोदयांनी या ठिकाणी वडेट्टीवार साहेबांनी जे या ठिकाणी या संबंधित वडखळच्या अंगणवाडीच्या संदर्भामध्ये झालेल्या ज्या काही घटनेच्या बद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत, खरं तर लॅबला सर्वप्रथम तर ज्या दिवशी ही घटना झाली त्यावेळेला 28 तारखेलाच आम्ही संबंधित जे सॅम्पल आहे ते त्या ठिकाणी लॅबमध्ये पाठवलं आणि ते एकच पाकिट नाही तर त्या बॅचमध्ये जितकी पाकिटं ही उपलब्ध करून देण्यात आलेली होती ही सगळी त्या ठिकाणी आम्ही तपासणीसाठी पाठवून त्या सगळ्या पाकिटांमध्ये काही आढळलं नाही हा रिपोर्ट ज्या वेळेला लॅबकडून प्राप्त झाला त्याच वेळेला याच्या संदर्भातला प्राथमिक अहवाल जो आहे तो त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. पण ही जी संबंधित घटना झालेली आहे आपण म्हटल्याप्रमाणे याच्यामध्ये कोणी ना कोणी दोषी हे निश्चितपणाने आहे, त्यामुळे त्या संदर्भातली एक स्वतंत्र समिती ही आम्ही नेमून त्या संदर्भातलं जे दोषी पुरवठाधारक असेल तर त्यावरती योग्य ती कारवाई आहे ती त्या ठिकाणी केली जाईल. जर या व्यतिरिक्त कोणी त्या ठिकाणी त्यामध्ये दोषी असेल तर त्यावर सुद्धा निश्चितपणाने योग्य ती कारवाई आहे ती त्या ठिकाणी केली जाईल. आणि ती करत असताना ज्या वेळेला ही त्या बॅच मधली जी वितरित केलेली पाकिटं होती ही सुद्धा 12 तासाच्या आत त्या संबंधित ठेकेदाराकडून बदलून घेऊन.
तर बघा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, आता तुम्हाला कळलेच असेल की नेमकं प्रकरण काय झालेलं आहे ते. तर प्रकरण असं होतं की अंगणवाडीमध्ये जो पोषण आहार येतो त्यामध्ये एका पाकिटामध्ये काहीतरी उंदीर सदृश्य त्यामध्ये अवयव सापडलेले आहेत आणि ते अवशेष सापडल्याने ते लॅबमध्ये टेस्टिंग करण्यासाठी सुद्धा पाठवलेले आहेत आणि त्यामध्ये नेमकं काय झालं याचं अजूनही सत्यापन बाकी आहे. परंतु आता मुद्दा हा आहे की अशा पाकिटांमध्ये जो पोषण आहार असतो, जो मुलांना द्यायचा आहार असतो, त्यामध्ये असे अवशेष निघणं खूप एक गांभीर्याची गोष्ट आहे आणि त्यामध्ये विशेष करून जे पुरवठादार आहेत त्यांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि सरकारने सुद्धा तुम्हाला माहीतच असेल की अध्यक्ष महोदयांनी सुद्धा अदिती तटकरे यांना निर्देश दिले आहेत की अशा ब्रँडेड कंपनीला टेंडर द्या जेणेकरून असे प्रकार पुढे होऊ नयेत. आणि अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस यांना मी सांगू इच्छितो की बघा, तुम्ही तर हा प्रकरण उजेडात आणला आहे, तुमच्यावर कारवाई होणारच नाही आहे, परंतु तुम्हालासुद्धा इथं लक्ष देण्याची गरज आहे. कारण की जे पाकिट्स तुम्ही आणता त्यावर तारीख किंवा जे दिनांक असते ते तपासली जावी, ती तुम्ही तपासणी करावी, त्यामध्ये त्या पॅकेट सील बंद आहे की नाही ते बघायचं आहे. त्याचबरोबर कुठले फुटलेले पॅकेट असतात ते वापरायचे नाही आहेत किंवा मग तारीख जर दिनांक निघून गेलेली असेल त्या पॅकेटाची, तो सुद्धा खाद्यपदार्थ तुम्हाला वापरायचा नाही आहे. आणि अशा प्रकारातलं आदित्यने स्पष्ट सांगितलेलं आहे की जो कोणी यामध्ये जबाबदार असेल त्या व्यक्तींवर कारवाई करण्यात येणार आहे. परंतु आता यामध्ये आता हे बघण्यासारखं राहणार आहे की जे पुरवठादार आहेत यांच्यावर काय कारवाई होणार आहे, कारण की शॅम्पलांचं जे सत्यता आहे ते अजूनही माहीत झालेलं नाही आहे, नेमकं त्यामध्ये होतं काय आणि ते माहीत झाल्यावर मग संबंधितांवर कारवाई करण्यात येणार आहे. तर यासाठी तुम्हाला सावधान करणं गरजेचं होतं की तुम्ही आहार बनवताना सुद्धा काळजी घ्यावी आणि जे पॅकेट्स येत असतात सरकारकडून, जे कंपनीकडून पॅकेट्स किंवा ते पुरवठा येत असतो तुमच्याकडे, तो आहाराचा, त्या आहाराचं जे सर्वेक्षण आहे हे तुम्हाला करावं लागणार आहे आणि त्यामधले जे दिनांक वगैरे असते, त्याचबरोबर फाटलेले किंवा कोणते पाकिट वगैरे असतील तर ते सुद्धा तुम्हाला तपासावे लागणार आहे आणि फाटलेल्या पाकिटांना यूज करू नका. त्याचबरोबर दिनांक जर फ्रेश असेल तरच त्यांना यूज करा आणि लवकरात लवकर या खाद्यपदार्थांचा यूज करा, ठेवून देऊ नका. जास्त दिवस ठेवल्याने सुद्धा ते खराब होत असतात आणि त्याबद्दल तुम्हाला काळजी घेणं आवश्यक आहे. कारण की आता तुम्ही ऐकलंच असेल की विधानसभेमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे सदस्यांनी की तुम्ही याबाबत कारवाई कोणावर करसाल, नेमकं पुरवठादारावर करसाल की अंगणवाडी सेविकाताईवर करसाल की इतर ग्रामपंचायतीचे जे सरपंच आहेत त्यांच्यावर करसाल, तर हा प्रश्न त्यांनी तिथं उपस्थित केला. परंतु अंगणवाडी सेविकाताईबद्दल सांगायचं असलं तर त्यांच्यावर कारवाई होणार नाही आहे, कारण की ही पॅकेट बंद पॅकेटमध्ये ही वस्तू आढळून आली असल्याने अदिती तटकरे यांनी स्पष्ट सांगितलं आहे की जो कोणी जबाबदार राहणार त्याच्यावर कारवाई होणार आहे. तर त्याबद्दलच ही सावधान करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.